स्वर्गीय डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ सालाबाद प्रमाणे यावर्षीही भारतीय जैन संघटना आणि श्री चांदमल मुनोत नेवासकर पब्लिक ट्रस्ट तसेच जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वतीनं येत्या सोळा आणि सतरा जानेवारी रोजी मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. नगर शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या बाजूने असलेल्या आयुष रुग्णालय येथे हे शिबिर पार पडणार आहे. दुभंगलेले होठ, पापण्यांची विकृती, चेहऱ्यावरील डाग तसेच नाक आणि कान यावरील बाह्य विकृती असलेल्या रुग्णांना या शिबिरात सहभागी होता येणार आहे. कुठल्याही प्रकारचं शुल्क या शिबिरात रुग्णांकडून आकारण्यात येणार नसून जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन भारतीय जैन संघटना आणि श्री चांदमल मुनोत नेवासकर पब्लिक ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे.
तेविसाव्या प्लास्टिक सर्जरी शिबिर डॉक्टर दीक्षित साहेबांच्या यांना स्मरून Ahmednagar civil hospital, Chandmal Munot trust व भारतीय जैन संघटनाचं तेविसावं मोफत प्लास्टिक सर् शिबिराची सुरुवात येत्या सोळा तारखेपासून होत आहे. सुरुवातीपासून दोन हजार सालापासून चांदमल मुनोत ट्रस्ट, भारतीय जैन संघटना आणि जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या एकत्रित याच्यातनं हा महायज्ञ सुरू झालेला आहे. याच्यामध्ये सांगण्याचं महत्त्व असं आहे की सुरुवातीपासून दुभंगलेले ओठांच्या शस्त्रक्रिया केल्या जायच्या. कुपोषित बालकं की ज्यांचे ओठ दुभंगलेले आहेत त्यांना त्यांचं पोषण होऊ शकत नव्हतं, दूध पिता येत नव्हतं. परंतु ह्या शस्त्रक्रियेमुळं त्यावेळी कुठलेही डॉक्टर त्या शस्त्रक्रिया करायला घाबरत होते, परंतु त्यावेळीपासून ही जी काही शस्त्रक्रिया सुरू झाल्या त्या आतापर्यंत दुभंगलेल्या ओठाच्या जवळपास सहा हजार पर्यंत शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. म्हणजे सहा हजार कुपोषित बालकांचं त्यांनी चांगल्या प्रकारचं आयुष्य या ठिकाणी दिलेलं आहे. त्याबरोबरच इतर जे काही चेहऱ्यावरचे व्रण, डाग जे काही होते त्याचे प्लास्टिक सर्जरी झालेले आहेत. तसं पाहायला गेलं तर या प्ला आम्ही हा प्लास्टिक सर्जरीचा कॅम्प का निवडला, तर हा सर्व शिबिरामध्ये सगळ्यात महागडा कॅम्प आहे. सगळ्यात महागडी शस्त्रक्रिया प्लास्टिक सर्जरीची शिबिरं असतात. प्रश्न असा आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पॅरामीटर्स, आर्थिक म्हणा किंवा कुठलेही पॅरामीटर नसतात. जी टीम डॉक्टरांची असते ते पेशंट चेक करतात आणि त्याच्यातनं त्यांना जे योग्य वाटतात करण्यासारखे त्या पेशंटची निवड ते करतात. आम्ही त्याच्यात कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही, कोणालाही मध्ये घ्या असं सांगत नाही. आणि या ठिकाणी भारतीय जैन संघटनेचे इतर कार्यकर्ते सुद्धा तन मन धन तन मनाने कार्य करतात आणि वेळेकडं न पाहता या कॅम्पला कशा प्रकारे चांगल्यात चांगलं काम करता येईल ते पाहतात.
नमस्कार. भारतीय जैन संघटना अहिल्यानगर, चांदमल मुनोत ट्रस्ट व सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपलं सोळा व सतरा जानेवारीला प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प हा आयोजित करण्यात आलेला आहे. हा तेवीसवा प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प आहे.
मी आपल्या सगळ्यांना अ, विनंती करतो का आपण जास्तीत जास्त अ, याची प्रसिद्धी करून व जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. तेवीस सोळा तारखेला आपण सकाळी अ, अ, बिगर काही खाता पिता पेशंटनी यावे व सोळा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून आयुष बिल्डिंग, सिव्हिल हॉस्पिटलचा जो नवीन अ, आयुष बिल्डिंग झालेला आहे, तिथं हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे व आपण सगळ्यांनी सोळा तारखेला रजिस्ट्रेशन आहे. तीन तास सकाळी पहिली रजिस्ट्रेशन होणार. सतरा तारखेला नवीन पेशंट घेता येत नाही, कारण सतरा सोळा तारखेला जे पेशंट आलेले आहेत त्यांचे ऑपरेशन आपण सतराला, मेजर ऑपरेशन असते ते सतराला करतो. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सोळा तारखेलाच यावं व जास्तीत जास्त अ, लोकांनी याचा सहभाग घ्यावा, ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.